मागील महिन्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला होता. पावसामुळे झालेल्या पुरामुळे राज्यातील तेहतीस जिल्ह्यांमधील अडुसष्ट लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या अठ्ठेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी भरपाई देणार असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं होतं. मात्र आत्तापर्यंत केवळ बुलढाणा, हिंगोली, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांचेच अंतिम पंचनामे अहवाल सरकारला मिळाल्याची माहिती समोर आली. यामुळे उर्वरित जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळणार नसल्याची स्थिती समोर आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून तलाठी, मंडल अधिकारी पंचनामा अहवाल तहसीलदारांकडे पाठवत आहेत. त्यानंतर तालुक्याच्या एकत्रित अहवालानंतर तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या सह्या झाल्यानंतर तो अहवाल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांकडे पाठवला जातो. त्यांना पीकनिहाय पडताळणी केल्यानंतर त्यात काही दुरुस्ती असल्यास तो अहवाल पुन्हा परत पाठवून दुरुस्त करून घेतला जातोय. दुरुस्तीनंतरचा अंतिम अहवाल हा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीनंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विभागीय आयुक्त, कृषी आयुक्तांकडे पाठवला जाणार आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या दहा दिवसामध्ये बहुतेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानं अनेक ठिकाणी जे पंचनामे आहेत, अहवाल अंतिम व्हायला वेळ लागत असल्यानं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. सोलापूर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी एकही शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नसल्याचं सांगितलंय. ते म्हणाले, प्राथमिक अंदाजानुसार सप्टेंबर महिन्यात सोलापूर जिल्ह्यामधील चार लाखांहून अधिक हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालंय. पंढरपूर आणि दक्षिण सोलापूर या दोन तालुक्यांचे पंचनामे अहवाल आमच्याकडे आलेत. तालुक्यामधील अहवाल दोन दिवसात येतील. एकही बाधित शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही याची दक्षताही घेतली जात आहे.